मध्ये ते कौतुकस्पद तर आहेच, पण एक ते इतिहासामध्ये पण आणि येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांमध्ये पण एक अ, समाजासाठी संदेश राहणार आहे, युवकांसाठी एक ते एक आदर्श राहणार आहेत. पण नक्कीच आज आपल्यातून संतोष अण्णा देशमुख गेले असले तरी त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत आणि तेच विचार आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी बांगर कुटुंबानी आणि मी स्वतः अ, असा निर्णय घेतलेला आहे. मी नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळाचा मी अध्यक्ष आहे. अध्यक्ष नात्याने एक आम्ही आज घोषणा करणार आहोत की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव आम्ही आमच्या माध्यमिक शाळेला द्यायचं ठरवलेलं आहे आणि ही माध्यमिक शाळेला ना- नाव देण्याची प्रक्रिया आम्ही आत्ताच चालू केलेली आहे आणि तीन चार महिन्यामध्ये नूतन इमारत उभार करून आणि तिथे संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभा करून शाळेचा शुभारंभ, नामकरण सोहळा हा धनंजय भैया देशमुख व संत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाचा हस्ते नामकरण सोहळा होणार आहे. शाळेला व शिक्षण अ, शाळेला नाव द्यायचं कारण एकच आहे की संतोष अण्णा देशमुख यांचे मानवतावादी विचार हे सतत जिवंत राहिले पाहिजेत व येणाऱ्या पिढीला त्यांचा आदर्श राहिला पाहिजे आपल्यामध्ये. मी नक्कीच सांगेल की आज संतोष अण्णा देशमुख आपल्यात नसले तरी त्यांचे विचार पुढे घेऊन जायचं कार्य हे बीड जिल्ह्यातील युवकांचं आहे. आणि हे नुसतं काय बोलण्यापुरतं नाही, तर खरंच सांगतो की तळमळीनी मी सांगत आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते, माणुसकीचे होते, समा समाज हितासाठी त्यांचे कितीतरी कार्य होते. आज मला तुम्ही सांगा की आपल्यासोबत जर ज्यांनी कुणी आज आरोपींच्या बाजू घेतल्या, आरोपाच्या आरोपींच्या समर्थार्थ कुणी मोर्चे काढले, त्यांच्या कुटुंबाला त्यांना माझा एकच छोटासा प्रश्न आहे की तुम्ही जर तुमचे उद्या कुटुंब आहे, तुमचे मुलं लेकरं आहेत, ते कुठं बाहेर गावी आहेत, जर कदापि देवाने तुम्हाला योग दिला तर त्यांच्यासोबत तुमच्या लेकरांना कुणाच्या सहवासात ठेवता तुम्ही? स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवतान का त्यांच्या आरोप आरोपीं मारकऱ्यांच्या सहवासात ठेवतान? नक्कीच मी एक पिता म्हणून किंवा एक मित्र म्हणून किंवा एक मामा म्हणून किंवा एक अ, कौटुंबिक सदस्य म्हणून माझं जर कोणी घरातला सद सदस्य असेल तर मी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवीन, त्यांच्याच कुटुंबात सहवासात ठेवीन. कारण का तर त्यांचं कुटुंब संस्कारी, क्रांतिकारी आणि विचारधारेवर, मानवतावादी विचारधारेवर चालणारं कुटुंब आहे. आपण नक्कीच ही जी घटना झाली आहे ह्याचा निषेध तर करा सगळ्या महाराष्ट्राने केलेला आहे, पण निषेध न करता त्या आरोप आरोप्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं पूर्ण युवकांचं व ह्या बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेचा आहे आणि हा लढा आपला चालूच आहे. पुन्हा एकदा मी <clears throat> स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना बांगर कुटुंब व प्रगती व नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळे माध्यमिक शाळेला, पाचवी ते दहावी असणाऱ्या शिक्षण शाळेला, माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्याची मी आज इथून मसाजोग इथून धनंजय भैया देशमुख यांच्यासमोर आज मी घोषणा करत आहे.